आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मनपाच्या भूखंडावरील अतिक्रमण अखेर हटवले, पोलीस बंदोबस्तात प्रशासकीय कारवाई. Dhule शहरातील वडजाई रोडवरील सर्वे नंबर 391 मधील महापालिकेच्या मालकीच्या भूखंडावर असलेलं अतिक्रमण आज प्रशासनानं पोलीस फौज फाट्यासह हटवले. गेल्या 1.5 वर्षापासून या जागेच्या मालकीचा विषय कायदेशीर प्रक्रियेत होता. महापालिका प्रशासनानं यापूर्वी मे 2024 मध्ये संबंधित अतिक्रमणधारकांना नोटीस देऊन जागा खाली करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र पावसाळा आणि विद्यार्थ्यांच्या परीक्षांचा विचार करून प्रशासनानं ही कारवाई थांबवली होती. दरम्यानच्या काळात पुन्हा नोटिसा आणि ध्वनिक्षेपकाद्वारे जाहीर सूचना देऊनही अतिक्रमणधारकांनी प्रतिसाद न दिल्यानं अखेर आज कायदेशीर बळाचा वापर करून ही मोहीम राबवण्यात आली. आज सकाळी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेशकुमार गुजर यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रशासनाची कारवाई निश्चित असल्याचं पाहून अनेक दुकानदारांनी संघर्षाची भूमिका टाळत स्वतःहून आपली दुकानं रिकामी करण्यास सुरुवात केली. कायदेशीर निकषांची पूर्तता करून आणि सर्व तांत्रिक बाजू तपासूनच ही कारवाई करण्यात आल्यानं प्रशासनाला विरोध झाला नाही. महापालिकेच्या उतार्यावर नोंद असलेल्या या मोकळ्या जागेचा ताबा आता प्रशासनानं अधिकृतपणे घेतला असून या कारवाईमुळे परिसरातील अतिक्रमणधारकांचे धाबे दणाणले आहेत. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
प्रसाद जाधव. गेल्या 1.5 वर्षापासून सदर जागेवर Wadjai road survey number 391 final plot 43 वरती एकीकडे 6 दुकानं, एकीकडे 5 दुकानं, एक घर, त्यांना यापूर्वी 2024 मध्ये आपण नोटीस देण्यात आल्या होत्या. काही लोकांनी स्वीकारल्या होत्या, काही लोकांनी स्वीकारल्या नव्हत्या. त्यांना आपण रजिस्टर पोस्टाद्वारे नोटिसा देण्यात आल्या होत्या. त्याच्या उपर आपण त्यांना वारंवार ध्वनिक्षेपाद्वारे अनाऊन्सिंग केलेली आहे. त्यांना आपण सदर दुकाने हे मनपाच्या उतारावर खाली करण्यास सांगितले होते. पण गेल्या वर्षी शालेय परीक्षा, सण उत्सव आणि निवडणुका यांच्यामुळे हे तात्पुरती कारवाई स्थगित झाली असताना आता पुन्हा यांना या चालू महिन्यामध्ये यांना नोटीसही दिल्या. यांना ध्वनिक्षेपाद्वारे सूचना करून या सदर संबंधित अतिक्रमणधारकांनी, दुकानदारांनी योग्य प्रतिसाद न दिल्याने काल कारवाई निश्चित केली होती. परंतु काल 12वीच्या शाळेच्या परीक्षा सुरू झाल्याने पोलीस बंदोबस्त उपलब्ध न झाल्याने आज कारवाई निश्चित झाल्याने आज सकाळी 10:30 वाजेपासून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे PI व त्यांचा स्टाफ यांच्यासह मनपा अतिक्रमण विभाग यांची कारवाई निश्चित झालेली. सदर जागेबाबत यांचे कोर्टाने निकाल वगैरे सर्व फेटाळले आहे. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नसताना तरी हे लोक खाली करत नव्हते. त्याच्यामुळे या कारवाईमध्ये सदर अतिक्रमण काढण्यात येत आहे.
काय?
सर्वे नंबर 391 फायनल प्लॉट नंबर 43, 6 इकडे 6 तिकडे 5, 11 दुकानं आहे आणि एक घर आहे. सर्वांना आपण याच्यापुढे कायदेशीर नोटीस वगैरे देऊन झालेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.